चंद्रभागेच्या तीरी टॅरोच्या साथीनं प्रापंचिक अध्यात्माची वारी ही विशेष शॉर्ट सिरीज आपण बघतो आहोत. निमित्त आहे अर्थातच येणाऱ्या आषाढी एकादशीचं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण उजळणी करत आहोत महाराष्ट्रातल्या संत परंपरेची. महाराष्ट्रात होऊन गेलेल्या अनेक संतांनी आपल्याला शिकवण दिली प्रपंचातून अध्यात्म साध्य करण्याची. या सिरीजमध्ये आज आपण स्मरण करणार आहोत संत Kanhopatra यांचं. संत Kanhopatra यांचं चरित्र आपण वाचल्यास आपल्याला लक्षात येईल की एका गर्भश्रीमंत गणिकेच्या घरी जन्माला आलेल्या अतिशय सुंदर अशा कान्होपात्राचं आयुष्य अगदी कोणत्याही चित्रपटाला शोभेल असंच आहे. मात्र आपल्या वाट्याला आलेलं आयुष्य त्यांनी नाकारलं आणि विठ्ठल भक्तीला स्वतःला वाहून घेतलं, विठ्ठलाच्या चरणीच आपले प्राण अर्पण केले. अशा या संत कान्होपात्रांचा आज आपण स्मरण करत आहोत. त्यांचा अभंग आपण निश्चित ऐकला असेल, अतिशय प्रसिद्ध आहे. हृदयनाथ मंगेशकर यांच्या आवाजात आणि त्यांनीच संगीतबद्ध केलेला नको देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. संत कान्होपात्रांचा या अभंगातून आपण काय शिकणार आहोत, काय शिकायला मिळतंय आपल्याला, ते आपण या टॅरोच्या माध्यमातून बघूया. हे डिवाइन एंजल्स, कृपया आम्हाला सांगा, संत कान्होपात्रांचा हा जो अभंग आहे नको देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, यातून आम्हाला काय शिकायला मिळतंय ते कृपया सांगा. बघूया. Two of Wands, Death and Rebirth आणि फाईव्ह ऑफ वँड्स. अतिशय त्यांच्या आयुष्याशी सुसंगत अशीच हे कार्ड्स आपण बघतो आहोत इथे. टू ऑफ वँड्स म्हणजे जे हे आपला संसार आहे त्याच्या पलीकडे त्यांनी जे त्यांना मिळालं होतं आयुष्य त्याच्या पलीकडे त्यांनी बघितलं, विठ्ठल भक्तीत त्या नकळतपणे ओढल्या गेल्या आणि ते आयुष्य त्यांनी नाकारलंय. जे आपल्या नशिबात आहे तेच आपलं प्राक्तन आहे असं न समजता त्यांनी कर्म, आपल्या आयुष्याची दोरी आपल्या हातात घेतली. टू ऑफ वँड्समधून विजन दिसतंय त्यांचं. डेथ आणि रिबर्थ याचा अर्थ त्यांनी देहत्याग करण्यासाठी, देहत्याग करताना कुठलाही विधिनिषेध किंवा संकोच बाळगला नाही, भीती बाळगली नाही. त्यांना माहीत होतं की हा देह म्हणजे एक वस्त्र आहे, तो त्यागून मला नवीन जन्म मिळणार आहे प्रभूच्या चरणी. आणि फाईव्ह ऑफ वँड्स हेच दाखवतं की त्यांनी ते समाजातलं स्थान नाकारलं.